MASS INDIA न्यूजतर्फे सचिन शेठ शिवेकर यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. वर्सोवा गावातील लाईट मीटर बंदीचा मुद्दा पुन्हा पेटला. वर्सोवा गावातील लाईट मीटर बंदीच्या मुख्य मुद्द्यांसोबत इतर समस्या घेऊन शाखाप्रमुख सतीश परब यांनी शिवसेना कार्यकर्त्यांसोबत अडाणी समूहाच्या एम I D C येथील मुख्य कार्यालयात जाऊन अधिकाऱ्यांना विचारला जाब. मंगळवारी दुपारी वर्सोवा गावातील समस्यांचे नियोजन देण्याकरिता शाखाप्रमुख सतीश परब यांच्यासोबत वर्सोवा गावचे भूमिपुत्र सचिन संदे, संजय पाटील, निवास नाईक, संदीप भांजी, याकूब भाई यांनी पुढाकार घेतला. अडाणी समूहाच्या कार्यालयात झालेल्या मीटिंगमध्ये सचिन संदे यांनी अधिकाऱ्यांना ठणकावत जाब विचारले की बाजूवाल्यांकडून लाईट घेतल्यास एफ आय आर घेता व नवीन मीटर देण्यास मनाई करता, भूमिपुत्रांना न्याय कधी मिळणार? एम I D C येथील अडाणी समूहाच्या मुख्य कार्यालयाचे मुख्य अधिकाऱ्यांनी शाखाप्रमुख सतीश परब यांना तीन आठवड्यात वर्सोवा गावातील उघडे केबल, मीटर व लाल डब्याच्या समस्या सोडवण्याचे आश्वासन दिले.
वर्सोवा गावात गेल्या अनेक दिवसापासून लाईट न देण्याचं काम अदानी समूहाने केलेलं आहे आणि त्याला जाब विचारण्यासाठी आज आम्ही आमचे पदाधिकारी आणि ज्यांना प्रॉब्लेम्स आहे असे कार्यकर्ते घेऊन मी इथे पोचलो होतो. इथे आल्यानंतर आम्ही श्रीकांत येवले हे जे झोनल ऑफिसर आहेत त्यांच्याबरोबर आम्ही मीटिंग घेतली. त्या मीटिंगमध्ये त्याने अश्युअर दिलेला आहे का कोणी विजेपासून वंचित राहणार नाही, त्याच्यासाठी आम्ही पुढाकार घेऊन जास्तीत जास्त लोकांना लाईट देण्याचा प्रयत्न करेन आणि त्या त्याच्यासाठी लागणारी काय ते तुम्हाला जी मदत असेल ते आम्ही त्यांना मदत करायला तयार आहोत.
श्रीकांत येवले यांनी तुम्हाला ते आश्वासन दिलं, तुम्ही बोलताय, पण त्या ठिकाणी त्यांनी एक अजून एक सांगितलेलं आहे की त्या ठिकाणी स्थानिक लोक जे आहेत ते लाल डबा बसवण्याकरता, ते डीपी बसवण्याकरता जागा देत नाही आहेत, त्यांच्यासाठी तुमची मदत लागेल असंही त्यांनी सांगितलं. काय प्रतिक्रिया?
आज लाल डब्याबद्दल लोकांमध्ये जनजागृती नसेल तर त्यांना माहीत नाही का हे जे डब्बा टाकलेला आहे त्याचा फायदा किती लोकांना कशा पद्धतीने होतो, तर त्या संदर्भात आम्हाला लोकांमध्ये जाऊन सांगावं लागेल का का ह्या डब्यापासून लोकांना कशा पद्धतीने फायदा होतोय आणि कोणताही त्रास नाही आहे. ह्या बाबतीमध्ये आम्ही त्यांना लोकांना सांगून जनजागृती निर्माण करणार आणि त्यानंतर आम्ही कामाला सुरुवात करणार.
साफ विचारण्याकरता तुम्ही या ठिकाणी पोहोचला. श्रीकांत येवले यांनी तुम्हाला तीन आठवड्याचा वेळ दिला, पण उद्या ते सर्वे करण्याकरता येत आहेत वर्सोवामध्ये, अशी माहिती आहे आमच्याकडे.
नक्की, कारण त्यांना आम्ही मदत करण्याचं आश्वासन दिलं आहे सगळ्या आमच्या पदाधिकाऱ्याच्या माध्यमातून आणि वर्सोवा गावातील सर्व जाती धर्माच्या लोकांनी त्यांना सहकार्य करावं, कारण हा विषय फक्त कुठल्या एका जातीचा किंवा कुठल्या एका पक्षाचा नाही आहे. हा विषय आहे हा तिकडच्या राहणाऱ्या लोकांचा आहे आणि लाईट हा मूलभूत अधिकार त्यांना मिळायला पाहिजे आणि लाईटीसाठी जर कोण विरोधात असेल तर ते चुकीचं आहे. प्रत्येक एरियातल्या लोकांनी त्यासाठी पुढे येऊन, पुढाकार घेऊन आपल्या समाजाला, आपल्या लोकांना लाईट देण्यासाठी पुढे यायला पाहिजे.
आश्वासन देऊन जर पूर्ण नाही झालं, अदानी यांनी आश्वासन पूर्ण नाही केलं, तुम्ही मोठं आंदोलन उभारणार असे तुम्ही सांगितलेलं आहे का?
नक्कीच नक्कीच जर हे तीन आठवड्यामध्ये ह्या लोकांनी निर्णय घेतला नाही तर आम्ही मोठं जन आंदोलन आम्ही पुन्हा इथे छेडलं जाईल, अशी त्यांना आम्ही एक सूचना देणार.
MASS INDIA न्यूजतर्फे समाजभूषण मनाचे श्रीमंत श्री सचिन शेठ शिवेकर यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.